जावली तालुक्यातील बिभवी येथे घराला आग, संसार जळून खाक, सिलेंडरचा स्फोट. जावली तालुक्यातील बिभवी गावात आज अचानक घराला लागलेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या आगीत घरातील उभा संसार जळून खाक झाला. आगीदरम्यान दोन गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि स्थानिक प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनीही मदतीस धाव घेतली. अग्निशमन दल व ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे मोठ्या शर्थीनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र तोपर्यंत घरातील कपडे, धान्य, भांडी तसेच दैनंदिन वापरातील साहित्य पूर्णतः जळून नष्ट झाले होते. या आगीत पांडुरंग शंकर कदम, विठ्ठल शंकर कदम, वसंत शंकर कदम, दत्तात्रय सावळाराम कदम व प्रभाकर सावळाराम कदम यांच्या कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे या बाधित कुटुंबियांना शासनाकडून तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी बिभवी ग्रामस्थांकडून होत आहे. घटनेची नोंद प्रशासनाकडून घेण्यात आली असून नुकसानीचा पंचनामा करण्यात येत आहे.